अश्विन शुद्ध दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. यालाच आपण विजयादशमी असे सुद्धा म्हणतो. हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला, एक सण असलेला तो म्हणजे हा दसरा. या दसऱ्याच्या दिवशी आपण शस्त्रांची सुद्धा पूजा करत असतो. तर या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. देवीने महिषासुराचा वध करून विजय मिळवला तो दिवस म्हणजे ही विजयादशमी आणि या विजयादशमीला आपण दसरा असे मानत आलो आहोत. वर्षातील पवित्र दिवसातील हा एक सण मानला जातो आणि या दिवशी आपण शस्त्रांची पूजा करत असतो. शस्त्रांची पूजा करणे म्हणजे काय, तर आपण जे शेतामध्ये शस्त्र वापरतो आपण त्याची पूजा करत असतो. आपण ज्याच्यापासून पैसा कमवतो त्या शस्त्राची आपण पूजा करत असतो. तसंच लॅपटॉप, मोबाईल, तुमच्या ज्या काही वस्तू असतील ज्याच्याद्वारे तुम्ही पैसा कमवत असाल अशा वस्तू आपण पूजत असतो, म्हणजेच आपण शस्त्रांची आपल्या पूजा करत असतो. या दिवशी सरस्वतीची देखील पूजा केली जाते, मुलांच्या वही पुस्तकांची देखील पूजा केली जाते. अशाच या सणाला दसरा मानण्यात आला आहे आणि या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला खूप सारे उपाय करायचे असतात. त्यातलाच एक उपाय म्हणजे आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, या दिवशी गाईला म्हणजेच गोमातेला विशेष असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. या दिवशी गाईची सुद्धा पूजा केली जाते. बघा, बऱ्याच ठिकाणी गायींची सुद्धा पूजा केली जाते. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असं मानण्यात आलं आहे. ती पवित्रता आणि संपन्नता याचं प्रतीक मानण्यात आलेले आहे. त्यामुळे गायीला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाई ही खूप पवित्र मानली गेलेली आहे, म्हणून आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता हा उपाय करत असताना हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा या दिवसभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, तुम्हाला खूप पैशाची अडचण असेल, तुमच्या घरामध्ये 100 रुपये येत असतील पण 1000 रुपये खर्च होत असतील, असं जेव्हा होत असेल, लक्ष्मी तुमच्या घरी स्थिर राहत नसेल, मुलांच्या जीवनामध्ये खूप अडचणी येत असतील, त्यांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत असतील, त्यांच्या विवाहामध्ये म्हणजे लग्न लग्नासंबंधी ज्या अडचणी येत असतील, घरात पैसा येण्याचा मार्गच बंद झालेला असेल, लक्ष्मी आपल्या घरात वासच करत नसेल तर तुम्ही हा उपाय दसऱ्याच्या दिवशी नक्की करा. या उपायाने तुमच्या या सर्व समस्या दूर होणार आहेत. फक्त हा उपाय करताना तुम्हाला पूर्ण विश्वासाने उपाय करायचा आहे की मी जर हा उपाय केला तर माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी थांबल्या जातील. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी लवकर उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला पहिले तर तुमच्या देवांची पूजा करायची आहे. बघा आपण देव हे घटी बसवत असतो, त्यामुळे आपल्याला देवांची पूजा करायची आहे. देवांना नवीन वस्त्र दसऱ्याच्या दिवशी देवांना नवीन वस्त्र ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे. आरती वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा हा उपाय करत असताना तुम्हाला एका ताटामध्ये हळद कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जी आता वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे ती म्हणजे तुम्हाला 2 पिवळ्या केळी घ्यायच्या आहेत. बघा गाईला अत्यंत प्रिय असणाऱ्या या 2 पिवळ्या केळी तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता तुमच्या घरात जर घट बसवत असतील तर त्या घटामध्ये जे तुम्ही धान्य पेरलं असेल ते धान्य तुमचं उगवून आलं असेल तर त्यातलं थोडंसं तुम्हाला घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये घ्यायचं आहे आणि हे ताट तुम्हाला गाईला म्हणजे गाईकडे जायचं आहे, तिची पूजा करायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा फुले व्हायची आहेत, तिच्या पाया पडायचं आहे, तिच्या डोक्यावर बघा तुम्हाला शक्य असेल तर तिच्या डोक्यावर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि ज्या काही तुमच्या समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या तुम्हाला त्या गोमातेला सांगायच्या आहेत. असं म्हटलं जातं की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला या 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तुमच्या संपणार आहेत. तर तुम्हाला असं करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गाईला 2 केळी आणि जे तुम्ही धान्य उगवलेलं आहे ते जे तुम्ही नेलेलं आहे ते तुम्हाला त्या गाईला खाऊ घालायचं आहे. आता ज्यांच्या घरात घट बसवत नसतील त्यांनी काय करायचं तर त्यांनी तुम्हाला थोडेसे गहू मूठभर घ्यायचे आहेत आणि गहू आणि 2 केळी हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला, बघा 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी जे काही तुम्ही उपाय करताल, ज्या काही तुम्ही सेवा करताल त्या कधीच निष्फळ जाणार नाही, त्या तुम्हाला फळ हे देणारच. त्यामुळे तुम्हाला या सेवा करायच्या आहेत आणि हा उपाय करायचे आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जर ह्या अडचणी चालू असतील, या समस्या चालू असतील तर या समस्यांसाठी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये इथून पुढे चांगलंच होईल आणि लक्ष्मी तुमच्या घरात नांदायला सुरुवात करेल.
तर बघा, ही सर्व माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल अशी मी आशा करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा. त्याच्यामुळे काय होईल, जे तुम्हाला नवीन नवीन माझे व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोचली जाईल. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.